नीलम गोर्हे यांच्या वक्तव्यामुळे तणावाचे वातावरण. शिंदे सेनेचे व उद्धव ठाकरे सेनेचे जिल्ह्यातील शिवसैनिक आमनेसामने, एकमेकांविरोधात घोषणाबाजी. शिंदे गटातील नीलम गोर्हे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावरच अप्रत्यक्षपणे गंभीर आरोप केले आहे. शिवसेनेत पद मिळवण्यासाठी दोन मर्सिडीज गाड्या द्याव्या लागायच्या असा धक्कादायक आरोप नीलम गोर्हे यांनी केलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्याचा निषेध म्हणून सायंकाळी पाच वाजता नगर परिषद समोर निषेध करणार होते, परंतु शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते यांनी shirdi ऐवजी राहता येथे संजय राऊत यांचे निषेध करण्याचे ठरवल्याने उद्धव ठाकरे सेनेचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे यांनीही नीलम गोर्हे यांचे निषेध करण्यासाठी राहता येथे गेले असता दोन्ही गटातील शिवसैनिक समोरासमोर झाल्याने मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली. त्यावेळी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर पोलीस स्टेशनला अर्ज देण्यात आला.
संजय राउत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय राउत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नीलम गोऱ्हेंचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. नीलम गोऱ्हेंचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नीलम गोरेचा करायचा काय? खाली डोकं वर पाय. अरे नीलम गोरेचा करायचं काय? खाली डोकं वर पाय. नीलम गोरे हाय हाय. जय भवानी, जय शिवाजी.
काय आंदोलन तुम्ही केलंय, काय काय नियोजन होतं आज तुमचं?
आज काहीच आमचं नियोजन नव्हतं. आज शिवरात्री, महाशिवरात्री आहे, तो आणतो सगळे, तो आणतो साई भक्त आणि shirdi मधले किंवा तालुक्यामधले सगळे लोक तो आणतो अं, शिवरात्रीच्या पूजेमध्ये याच्यामध्ये व्यस्त होते. कोणाला काही याच्यामध्ये काही नाही, पण आम्हाला कल्पना भेटली का तो आणतो अं, एकनाथ शिंदे गटाचे काही लोक तो आणतो अं, य- संजय राऊत यांच्या अं, प्रतिमेला जोडे मारणार, आंदोलन करणार shirdi मध्ये असं कळालं होतं. shirdi पोलीस स्टेशनला आम्ही ते सांगितलं की बाबा असं जर त्यांनी केलं तर आम्हाला प्रत्युत्तर तर आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं बा इथं होणार नाही. पण आम्हाला नंतर जी बातमी भेटली की ते गपचित तो आणतो राहत्याला आंदोलन करणार आहे शिवाजी पुतळ्यापाशी. त्यासाठी आम्ही अं, राहता पोलीस स्टेशनला आलो, त्यांना पण निवेदन दिलं, त्यांना पण सांगितलं की बाबा असा असा विषय आहे आणि ते आंदोलन करू राहिले, त्याला प्रत्युत्तरात दाखल आम्ही पण आंदोलन करणार आहे.
आणि आम्ही इथं आलो पोलीस स्टेशनला, तर आता काय आलं का तो आणतो नेते कोणीच आले नाही आणि हे नाही, फक्त कार्यकर्त्यांना पाठवलं इथं. आणि कार्यकर्त्यांच्या ते म्हणजे पूर्वीपासून आम्ही सगळे एकत्रच काम केलेलं आहे आतापर्यंत. कार्यकर्त्यांची जेव्हा जगणारे हे लोक सगळे आणि कार्यकर्त्यांना तो आणतो कसं वेठीस धरायचं आणि कार्यकर्त्यांचे कसं वापर करायचं हे त्यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि हे सगळं तो आणतो जग जाहीर आहे, तालुक्यात सगळ्यांना माहिती आहे. त्यासाठी आज मी तो आणतो नीलम गोऱ्हेंच्या विषय यांना एवढा पुळका आहे, तर यांच्यामधले सगळे कार्यकर्ते माझ्या सांगत त्या टायमाला तर गोडियाचे बिल तो आणतो बाळू जाधवून दिले असन, मी दिले असन, सचिन कोतेने दिले असन, तर आम्ही स्वतः बिल द्यायले गोडियाचे. त्याच्यानंतर नाना बावकेने तो आणतो काही बिल दिले. आणि तसं पाहायला गेलं तर मंदिर गेट तीन नंबरच्या शेजारी तो आणतो लुट्यांचं दुकान आहे, तिथं पण तुम्ही विचारू शकता. तुम्ही हार प्रसाद हे घेतलं तो आणतो मी स्वतः घेऊन दिले, तो आणतो त्याचे पैसे सुद्धा कधी दिले नाही. हे अशा नीलम गोऱ्हे आणि त्यांनी तो आणतो शादुसकीच्या रूपात सांगायचं तो आणतो. माझं म्हणणं आहे तो आणतो जर त्यांनी जर दर इलेक्शन म्हणजे ज्या टायमाला त्यांना आमदारकी भेटेल त्या टायमाला दोन मर्सिडीज दिल्या तर तो आणतो आठ मर्सिडीज पाहिजे होत्या. आणि उद्धव साहेबांना तो आणतो तर छत्तीस आमदार आले, छत्तीस दुने किती आले तो आणतो एकशे काहीतरी होता तो आणतो तेवढ्या मर्सिडीज त्यांच्या घरी उभे राहायला पाहिजे होत्या. त्यानंतर दुसऱ्या दुसऱ्या वेळेस पण चाळीस पन्नास आमदार आले, त्या टायमाला पण दुप्पट मर्सिडीज उभे राहायला पाहिजे होत्या. मर्सिडीज कोणाला पाहिजे होतं काय आज त्या टायमाला तो आणतो मला चांगला आठवतो कमलाकर कोते मी आम्ही सगळे सगळे होतो आणि खडीवाले बाबा होते. त्या तिथं तो आणतो एक मेडी लेडीज मॅटर होता, तो आणतो त्या लेडीज मॅटरमध्ये कोणी सेटलमेंट केली कोणी पैसे खाल्ली त्याचं सुद्धा ओपन झालं पाहिजे. त्यानंतर एक ते भिल्ल समाजाच्या मुलीचा एक मॅटर झाला होता, तो सुद्धा तो अर्ध्यावर सोडून का बरं गेला तो आणतो काय. तर हे असे बरेचसे प्रकरण आहे आणि त्यांच्या दाटी आमचे शिवसैनिक त्यांचा पाठिंबा घेतात तो आणतो त्यांना सगळं माहिती असून पण ते म्हणतात संजय राऊत संजय राऊत काय असेल त्याच्याशी साहेबा saibaba ला माहिती आहे. पण एक गोष्ट का हा विषय तर तो आणतो सगळ्या shirdi ला माहिती आहे का तो आणतो कोतेबाब मॅटर आणि ती काय शन्नू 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 काहीतरी शन्नू काळे प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पण यांनी इंटरेस्ट घेतला होता. त्या टायमाला किती पैसे घेतले आणि काय केलं त्यांनी आणि ते मॅटर कसं मिटलं याची पण चौकशी व्हावी.
नाही, तुमचा तुमचा असा आरोप आहे का की नीलम गोऱ्हे ह्या shirdi च्या प्रकार मिटवले काय?
मग मीटर मॅटर जर मिटला नाही मिटला मिटवलं कसं काय त्यांनी तो आणतो जर त्यांनी अर्ध्यावर का सोडला तर त्या विषयात तो आणतो शिक्षा व्हायला पाहिजे होती कोते बाबांना पण, आणि त्या शन्नू काळे प्रकरणात तो जो पी आय होता त्याला पण शिक्षा व्हायला पाहिजे होती, ती का नाही झाली याचा पण विचार तुम्ही केला पाहिजे. तो आणतो पत्रकारांना विनंती काय का बा तुम्ही एक बाजू नका पाहू तो आणतो. आणि इतके दिवस नीलम गोऱ्हे का बोलल्या नाही, आताच काय झालं त्यांना?
कुठले कुठले पैसे तुम्ही नेमके नीलम गोरे नीलम गोरेंचे कुठले कुठले बिल तुम्ही भरले?
हा आणि कुठं गोडियाची बिल तू आणतो बाळू जातो मी झालं सन्यान संचय नंतर पहिले स्टार्टिंगला गोडियाला थांबायचे, गोडियाची बिल मी स्वतः दिले, बाळू जाधवनी दिले तो आणतो. त्यानंतर आपलं जे पुष्पांजली फुलभांडार आहे तिथले सुद्धा बिल मी स्वतः दिले. आणि त्यांना नंतर एक काही वेळा त्यांचं इतकं म्हणजे उमरटपणा होता, ज्या टायमाला तो आणतो आपल्या shirdi नगरपालिकेत इलेक्शन लागलं त्या टायमाला त्यांना म्हणलं मी मॅडम आता तुम्ही इथं चावडीपासून चालले आहे, तो आणतो मारुती मंदिरापुढे नारळ फोडायचं कारण दोन मिनिट नाही मी दर्शनाला आले मी, त्याच्यानंतर मी त्यांच्या बोलायला सोडून दिले. हा विषय खरा आहे, त्यांना पण विचारा, त्यांच्या तोंडावर मी हे फेस करू शकतो.
गाडी कमी.
नीलम गोऱ्हेंच्या विरोधात तुम्ही रोष व्यक्त करताय, काय पुढच्या आंदोलनाची देखील भूमिका ठाकरे गटाची राहणार काय?
त्यांच्या विरोधात काय आंदोलन करणार आहे? जिने बाबाच्या तिथं फुकट दर्शन घेतलं, फुकट खाल्लं, ते पैसे दे एकदा. आमची बिलं भरलेली आम्ही, आमचे पैसे दे, मग तू उद्धव साहेब आरोप कर. आपले किती गावकरी उद्धव साहेब आरोप करणे इतकी आपली अवकात पण नाही आहे. तिने बोलू नये. आपण तिने saibaba ची शपथ खावा. काही इथं shirdi त आल्यानंतर कधी दर्शनाचे पैसे दिले, जेवणाचे बिलं भरले? सर्वसामान्य उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी, उद्धव बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी बिलं भरले का आम्ही नेता म्हणून तिला डोक्यावर घेतलं. आता जर ती जर असं उलटं करत असेल ना तर त्यांना नाही, या बाळासाहेबांचे शिवसैनिक आहे, हे सोडणार नाही. तुम्ही जिथे इथं खाल्लं असेल ना ते सगळं बाहेर काढणार, सगळे बिलं तुमच्याकडून वसूल करणार. आणि एवढ्या उद्धव त्या इथं स्वतःला खूप हे समजत असेल निष्ठावान, तिने बिलं आणून द्यावा एकदा आणि मग बोलावा, मग राज्यावर बोलावं. तिने हे फुकट खाऊ आमचे हे नाही करायचे. आम्ही हॉटेलचे बिलं भरले, कष्टाचे पैसे आमचे आले, आमचे पैसे आणून द्यावा, आमचं जय राहावा नाही त्यांना. आणि खोटं असेल तर तिने saibaba ची शपथ घ्यावा आणि मग सांगावं कधी बिल भरलं तिने. पाचशे बिलं आमच्याकडे आहे, सगळे जेवण नाश्ता सगळं आम्ही केलंय, इथून कुठून कुठून काय साड्या नेल्या आहे सगळं आमच्याकडे आहे.
आज बघा शिवरात्र आहे. शिवरात्राच्या निमित्तानं आपण सगळे हिंदू धर्मामध्ये आपण उपवास पाळतो, उपवास धरतो आणि आजच्या दिवशी खोटं बोललं जात नाही. हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आज गद्दार गटाकडून shirdi आणि राहत्यामध्ये कार्यक्रम होता असं आम्हाला समजलं आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी या आत्ताच आमचे सचिन भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांनी आता सांगितलं नीलम गोऱ्हे या shirdi मध्ये येऊन त्यांना जर साधं भोजनालयामध्ये जेवायला न्यायचं असेल तर त्यांना भोजनालयामधलं जेवण कधी आवडलं नाही. त्यांनी सांगितलं मला गोरडियामध्ये घेऊन चला. अशा पद्धतीने या नीलम गोऱ्हे ज्या आज उद्धव साहेबांवर आरोप करतायत एका पदासाठी दोन बरसडी, आता त्यावर बोलण्यासारखे काहीच नाही. सगळ्यात महत्वाचं मी चॅलेंज करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, नीलम गोऱ्हे या कोणत्या हेतूने बोलल्या तो हेतू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी गद्दारी केली ती फक्त पैशासाठी, पदासाठी. हे गद्दारी करून गेले. उद्धव साहेबांनी यांना काय दिलं नाही. हा एकनाथ शिंदे जो एक छोटासा रिक्षावाला होता आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. मी एकनाथ शिंदेलाच आव्हान करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही गद्दार आहात. हे नीलम गोऱ्हे ते आमच्यासाठी काहीच नाही. तुम्ही shirdi मध्ये या, नाही तर आम्ही त्या मुंबईमध्ये तुमच्या बंगल्यासमोर येतो. तुम्ही गद्दारी केली, अशा छोट्या छोट्या लोकांच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव साहेबांवर भुकायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर गद्दार एकनाथ शिंदे आणि नीलम गोऱ्हे आणि गेलेले सगळे चाळीस बेचाळीस आमदार खासदार असतील, हे सगळे आरामखोर गद्दार आहेत. यांना निष्ठावंत शिवसैनिक यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नीलम गोऱ्हे आव्हान करतो, नीलम गोऱ्हे तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही आठ वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी shirdi मध्ये यावं, saibaba ंच्या समाधीवर हात ठेवावं आणि शपथ घेऊन सांगावं का मर्सिडीज दिलेलं तुमच्या समोर दिलेलं आहेत. त्यावेळेस सगळे निष्ठावंत शिवसैनिक सगळे सोडून देऊ आम्ही आणि एकनाथ शिंदेच्या सावलीला जाऊन उभं राहू, हे शपथ घेऊन मी saibaba ची शपथ घेऊन सांगतो. आणि जर हे खोटं निघालं तर एक महिला म्हणून आमच्या सुद्धा शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, त्याही तुम्हाला काय प्रत्युत्तर देतील नीलमताई हे तुम्हाला माहिती आहे. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून या गद्दारांना सगळ्यांना एकदा पुन्हा आव्हान देतो, तुमची लायकी नाही उद्धव साहेब आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलाचा हार घालण्याची. ते आम्हाला फक्त समजलं, ते तुमची सुद्धा लायकी नाही, तुमची ताकद नाही, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फक्त आम्ही बोटावर मोजणे इतके शिवसैनिक जमलो. आम्ही जर हाक दिली असती तर निश्चितच या नगर जिल्ह्यातून शेकडो हजारो शिवसैनिक या ठिकाणी आले असते. आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं, जे विरोधातले शिवसैनिक आहेत ते सुद्धा निष्ठावंत आहेत, पण त्यांच्या ते काही ठेके असतील, टेंडर असतील, पैसे कमवच्या हिशोबाने शिंदे गटात गेलेत. उद्या शिंदेचा फुगा फुटल्यानंतर हे सगळे मातोश्रीच्या सावलीला येणार आहे. पुन्हा एकदा मी नीलम गोऱ्हे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि पोलिसांना आम्ही निवेदन दिलंय, लवकरात लवकर नीलम गोऱ्हे सुद्धा राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि नीलम गोऱ्हेंनी माफी shirdi saibaba च्या समाधीवर येऊन माफी मागितली पाहिजे, असं मी या ठिकाणी आवाहन करतो.